नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. सततच्या पावसामुळे पुरंदरमधील केळी उत्पादकांचं मोठं नुकसान. पीक विमा नसल्याने केळी पिकाला सरकारनं नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. मागील सहा महिन्यापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यातच आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करून शेती उत्पादन वाढू पाहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेऊर येथील एका शेतकऱ्याने आपल्या अडीच एकर क्षेत्रामध्ये केळीची लागवड केली होती. केळीचे पीक चांगल्या पद्धतीने आलं होतं, मात्र ऐन बहरात असलेल्या या पिकाला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. या शेतकऱ्याच्या शेतात असलेल्या चोवीस हजार केळीच्या झाडांपैकी सहाशे ते सातशे केळीच्या झाडांचं यामधून नुकसान झालंय. ही झाडे पाऊस आणि वाऱ्यामुळे उन्मळून पडली, त्यामुळे या शेतकऱ्यांचं पाच ते सहा लाख रुपयाचं नुकसान झालंय. मात्र पुरंदर तालुक्यामध्ये डाळिंब आणि केळीची पुरेशी लागवड होत नसल्याचे कारण देत या केळीला पीक विमा नाकारण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील केळी उत्पादक आणि डाळिंब उत्पादक असलेल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. सरकारने लागवडीखाली कमी क्षेत्र असलं तरी देखील पीक विमा या भागासाठी लागू करावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होते.
माझं नाव अजित कृष्णा धुमाळ, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका पुरंदर. मी एक एक वर्षापूर्वी इथे केळीची लागवड केली होती दीड ते पावणे दोन एकरामध्ये. माझ्याकडे चोवीसशे झाडं आहेत. त्यातले आता जवळजवळ सातशे ते आठशे झाडे चार पाच दिवसापूर्वी अतिवृष्टी पावसामुळं आणि वादळामुळं पडलेले आहेत. ते फळं आता काढणीला आलेले आहेत. ते मार्केटमध्ये गेली असती, पण आता ते सगळे पूर्णपणे खराब झालेले आहेत. आता त्याला व्यापारी कोण येत नाही पडलेल्या झाडांना. याचं मला जवळजवळ चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे माझं. ते शासनाकडून मला मदत मिळावी. बरं, त्याला उत्पादन खर्च जवळजवळ एक एकरासाठी दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च येतो आहे उत्पादनाला. आणि आत्ता हार्वेस्टिंगला आलेला माल असा पडला तर त्याचा काहीच उपयोग नाही आता.
पीक विम्याचा काय तुम्हाला फायदा मिळेल का, लाभ मिळतोय का, काय सांगाल?
पीक विमा आता आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये तर पीक विम्याचा आम्हाला केळीसाठी अजिबातच फायदा नाही. आम्ही कृषी अधिकाऱ्यांना विचारलं तर ते म्हणतात आमचं ठराविक क्षेत्र झाल्याशिवाय तुम्हाला आमच्या तालुक्यामध्ये पीक विमा लागवडीसाठी म्हणजे पीक विमाच मिळत नाही आहे. त्याच्यामुळं तो आम्हाला एक मिळावा. बरं, नवीन लागवड करायची, बरं फळबागे फळबागेसाठी नवीन लागवडीला आपल्याकडे प्रोत्साहन देत आहेत, पण तुम्ही जर पीक विमा त्याला देत नसेल नवीन पिकाला, बरं हे असं वादळी वाऱ्याने नुकसान झालं तर त्याला पीक विम्याची गरज आहे, ती आपल्याकडून शासनाकडून दिली गेली पाहिजे. जरी क्षेत्र तेवढं होत नसलं तरी आसपासच्या बा भागातले गा गावातले मिळून तेवढं क्षेत्र होतं आहे तर त्याला पीक विम्याचं संरक्षण मिळावं ही एक आम्हाला कृषी विभागाकडे मागणी करायची आहे.